नमस्कार, मी राजन चव्हाण. आपण पाहताय आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनल. एकोणीसशे पंच्याऐंशी साली विजयदुर्ग बंदरामध्ये भाऊच्या धक्क्यावरून शेवटची प्रवासी बोट आली होती. आता दोन हजार पंचवीस साली तब्बल चाळीस वर्षानंतर गणेश चतुर्थीच्या सणानिमित्त गणेश चतुर्थीपूर्वीच माझगाव डॉकमधून रोरो बोट सेवा पुन्हा एकदा विजयदुर्ग बंदरामध्ये दाखल होणार आहे. एवढेच नाही तर सन एकोणीसशे बहात्तर साली शेवटची प्रवासी बोट विजयदुर्ग बंदरात थेट धक्क्याला लागली होती. त्यानंतर सन एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंत प्रवासी बोट ही विजयदुर्ग बंदरामध्ये नांगर टाकायची आणि तिथून विजयदुर्गच्या किनाऱ्यापर्यंत खापटाने प्रवासी आणि त्यांच्या सामानाची वाहतूक केली जायची. एकोणीसशे बहात्तर नंतर तब्बल त्रेपन्न वर्षांच्या प्रदीर्घ कालावधीनंतर सन दोन हजार पंचवीस साली प्रथमच विजयदुर्ग बंदरात थेट जेटीवरती रोरो बोटीतून प्रवासी आपल्या कारसह गणेशोत्सवासाठी दाखल होणार आहेत. ही किमया घडते महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री देवगड कणकवली वैभववाडी या विधानसभा मतदारसंघात आपली विजयी हॅट्रिक साधणारे भूमिपुत्र कल्पक नेतृत्व नामदार नितेश नारायणराव राणे यांच्यामुळे. तब्बल त्रेपन्न वर्षांच्या कालावधीनंतर नामदार नितेश राणे यांच्या प्रयत्नातून विजयदुर्ग बंदराच्या थेट जेटीवर एम टू एम ही रोरो बोट सेवा दाखल होते. म्हणूनच आम्ही म्हणतोय, राणे है तो मुमकिन है. पाहूया इनसाइड स्टोरी. श्री गणेश समस्त हिंदू भक्तांचे आराध्य दैवत. गणेश चतुर्थी हा सण तळकोकणात आणि त्यातही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विशेषतः मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. साक्षात विघ्नहर्ता आपला लाडका गजानन आपल्या घरी येणार, आपल्या लाडक्या गणरायाचे आपण सहकुटुंब स्वागत करणार, आपल्या लाडक्या बाप्पाला मोदकचा नैवेद्य खाऊ घालणार, गणपती बाप्पा सोबतच गौराईचे सुद्धा माहेरपणासाठी आपल्या घरी आगमन होणार. या श्रद्धेने आणि या भाविकतेने प्रत्येक गणेश भक्त अगदी हर्षोल्लित होऊन जातो. मुंबईस्थित कोकणी चाकरमानी गणेश भक्तांना एरवी कुठल्याही सणाला जरी आपल्या गावी यायला मिळाले नाही तरी सुद्धा गणेश चतुर्थीला मात्र आपल्या गावी आपल्या घरी नक्कीच जायचं याचे मनसुबे हा गणेश भक्त चाकरमानी आणि त्यांचे कुटुंब रचत असतात. मात्र मागील काही वर्षांमध्ये एकच चिंता त्यांना सतावत असते, ती म्हणजे आपल्या गावी आपल्या घरी गणेश चतुर्थीला आपण जायचं कसं? मागील सतरा वर्ष रखडलेला खड्डेमय असलेला मुंबई गोवा नॅशनल हायवे, कोकण रेल्वेची खाजगी बसेस आणि एस टी बसेसची ऑलरेडी हाऊसफुल झालेली रिझर्वेशन आणि त्यातच खाजगी बसेसचं पाचशे रुपयाला मिळणारं तिकीट गणेशोत्सव काळात अगदी तीन हजारच्या पारही जातं. गणपतीला आपल्या गावी आपल्या घरी आल्यानंतर आपल्या आप्तेष्टांची, नातेवाईकांची सुद्धा ख्यालीखुशाली घ्यावी असं सुद्धा मुंबईकर चाकरमानी गणेश भक्तांच्या मनात असतं. पण त्यासाठी ये जा करण्यासाठी, प्रवासासाठी आपलं स्वतःचं वाहन आपल्यासोबत असणं हे नेहमीच सोयीचं ठरतं. पण ऐन गणेश चतुर्थीच्या ट्रॅफिकच्या हंगामामध्ये मुंबईहून गावी, त्यातही खड्डेमय रस्त्यांमधून आपल्या वाहनासोबत जायचं म्हणजे जणू काही तारेवरची कसरतच. याच समस्येवर उपाय म्हणून महाराष्ट्राचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री आणि सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश नारायणराव राणे यांनी एम टू एम या माझगाव ते रत्नागिरी सिंधुदुर्ग या रोरो बोट सेवेची घोषणा केली. गणेश चतुर्थीपूर्वी ही रोरो बोट सेवा सुरू करण्याची केवळ घोषणाच विधिमंडळात पावसाळी अधिवेशनात मंत्री नितेश राणे यांनी केली नाही, तर जुलै महिन्यामध्ये ही घोषणा केल्यानंतर रोरो बोट सेवेचा दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी मंत्री राणे यांनी ठोस पावले सुद्धा उचलली.
रोरो सर्व्हिस <clears throat> जे आम्ही आपला माझगाव टू रत्नागिरी आणि माझगाव टू आमच्या सिंधुदुर्गापर्यंत सुरू करतोय. गणपतीमध्ये जा आम्ही जेव्हा जेव्हा गणेश चतुर्थी येते तेव्हा आम्ही सगळ्या कोकणवासियांसाठी त्याच्यापेक्षा मोठा सण नाही सभापती महोदय. पण तिथे जायचं तर नेहमी खड्ड्यांचा विघ्न असतो, रेल्वे तिकीटचा विघ्न असतो, म्हणून आम्ही दुसरा एक थोडा रामबाण उपाय काढलेला आहे, ज्याच्यामुळे वेळही वाचेल, आपण लवकरात लवकर आपल्या गावी जाऊ शकू आणि त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे गाडीने जाऊ शकू. म्हणजे रोरो सर्व्हिसच्या निमित्ताने आपण जे एम टू एम नावाची रोरो सर्व्हिस काही दिवसामध्ये येतोय, तर माझगाव टू विजयदुर्ग हे फक्त साडेचार तासामध्ये अशा पद्धतीची ती रोरो सर्व्हिस अवघ्या दहा ते पंधरा दिवसाच्या टप्प्यावर सुरुवातीसाठी आलेली आहे.
विधिमंडळात रोरो बोट सेवेचा शब्द दिल्यानंतर त्याची प्रत्यक्ष कारवाई करण्यासाठी मंत्री नितेश राणे यांनी काय कार्यवाही सुरू केली आहे हेही पाहणं महत्त्वाचं आहे. यासाठी थेट विजयदुर्ग बंदरावरती जाऊन आम्ही रोरो बोट सेवेच्या अनुषंगाने चालू असलेल्या कामाचा आढावा घेतला. महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डच्या माध्यमातून नेमण्यात आलेल्या सब इन्फ्राटेक प्रायव्हेट लिमिटेड या एजन्सीने गणेश चतुर्थीपूर्वीच आठ दिवस हे काम पूर्ण करण्याचं टार्गेट ठेवलं आहे. समुद्री कामातील दांडगा अनुभव असलेल्या सब इन्फ्राटेक प्रायव्हेट लिमिटेड या एजन्सीकडून कामाचा दर्जा, गुणवत्ता आणि अत्यंत महत्त्वाचे असलेले म्हणजे सुरक्षितता हे ध्यानात घेऊन रात्रंदिवस विजयदुर्ग बंदरावर जेटीला जोडमार्ग बनवण्याचं काम सुरू ठेवलं आहे. विजयदुर्ग बंदरावर असलेल्या जेटीला नेमका जोडमार्ग कसा बनतोय हे आधी पाहूयात.
सध्या विजयदुर्ग बंदरावर रोरो बोटीतून व्हेकल रस्त्यावर आणण्यासाठी आवश्यक असणारे जाकब बाज बेलापूरमधून ट्रान्सपोर्टद्वारे विजयदुर्ग बंदरावरती आणण्यात आले आहेत. बंदरावर सध्या असलेल्या एल शेप आकारातील जेटी लगत चार पाईल इन्स्टॉल केले गेले आहेत, ज्याची खोली तब्बल ऐंशी फूट खोल आहे. त्यावर पिकास ब्लॉक प्लेस केले जाणार आहेत आणि नंतर त्यावर बेरिंग क्यूब बसविण्यात येणार आहेत. हे झाल्यानंतर त्यावर सत्तर मीटर लांबीचे फ्लोटिंग पांटून बसविण्यात येतील. रोरो बोटीचा रॅम्प जो असेल तो या प्लांटूनवर अटॅच केला जाईल. बोटीमधील नव्वद मीटरच्या विसल पांटूनमधून व्हेकल जेटीमधून बाहेर रस्त्यावरती मार्गस्थ होईल. प्रवाशांच्या सोयीसाठी सध्या विजयदुर्ग बंदरावरतीच सुलभ शौचालय सुविधेचं काम सुद्धा सुरू आहे. बरं, विजयदुर्ग बंदरामध्ये रोरो बोटीतून दाखल होणारे गणेश भक्त प्रवासी केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यातीलच असतील का? तर नाही, कारण विजयदुर्ग बंदराच्या खाडीच्या दुसऱ्या किनाऱ्यालगतच रत्नागिरी जिल्हा सुरू होतो. रत्नागिरी जिल्ह्यातील जैतापूर, माडबन आदी दशक्रोशीचा परिसर जरी भौगोलिकदृष्ट्या रत्नागिरी जिल्ह्यात असला तरी तो विजयदुर्ग बंदरालगत आहे. त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यातील विजयदुर्ग बंदरालगतच्या पट्ट्यातील आलेले गणेश भक्त प्रवासी आपल्या वाहनांसह विजयदुर्ग पडेल मार्गे राजापूरच्या दिशेने सागरी महामार्गाने मार्गस्थ होतील. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड, विजयदुर्ग आणि कासार्डे ह्या परिसरातील गणेश भक्त प्रवासी सुद्धा पडेल मार्गे देवगड तसेच पडेल मार्गे कासार्डे या दिशेनं आपल्या घरी रवाना होऊ शकतील. या रोरो बोट सेवेचा फायदा सिंधुदुर्गसह रत्नागिरी जिल्ह्यातील विजयदुर्ग बंदरालगतच्या पट्ट्याला सुद्धा सर्वाधिक होणार आहे. बाय रोड जर मुंबईहून विजयदुर्ग पट्ट्यात दाखल व्हायचं असेल तर गणेश चतुर्थीच्या ट्रॅफिकच्या हंगामात किमान बारा तास तरी प्रवासाला वेळ लागतो. M to M Roro boat सेवेमुळे माझगाव ते विजयदुर्ग हे अंतर केवळ पाच तासांमध्ये पार करता येणार आहे. विजयदुर्ग बंदरात दाखल झालेले हे गणेश भक्त आपल्या वाहनांसह आपल्या गावातील घरी पुढील अर्ध्या ते एक तासामध्ये सहज पोहोचू शकतील. थोडक्यात मुंबईतील गणेश भक्त प्रवाशांसाठी माझगाव बंदर ते कोकणातील आपलं घर हा प्रवास जास्तीत जास्त केवळ सात तासांचा असेल.
गणेश चतुर्थी सत्तावीस ऑगस्ट रोजी आहे. एम टू एम ही रोरो बोट सेवा साधारणतः बावीस ऑगस्ट ते चोवीस ऑगस्ट पर्यंत सुरू होण्याची शक्यता आहे. गणेश चतुर्थी पुरती ही रोरो बोट सेवा नक्कीच नसेल. हापूस आंब्यासाठी केवळ देशातच नव्हे तर जगभरात प्रसिद्ध असलेला आपला देवगड तालुका. देवगडचा हापूस हा सगळ्यांचा बापूस असं म्हटलं जातं. अस्सल अल्फान्सोची चव देणारा हा देवगडचा हापूस आंबा भविष्यात याच जलमार्गे मुंबईला सुद्धा दाखल होऊ शकतो आणि याचा फायदा देवगड तालुक्यातीलच नव्हे तर लगतच्या मालवण तालुक्यातील सुद्धा शेकडो आंबा बागायतदारांना होऊ शकेल. त्यातून आंबा बागायतदारांची वेळ आणि पैशांची सुद्धा बचत होईल. एम टू एम या रोरो बोट सेवेमुळे विजयदुर्ग बंदराला पुन्हा एकदा पूर्वीचे सुगीचे दिवस येऊ शकतील. विजयदुर्ग बंदर पुन्हा पूर्वीसारखं गजबजेल. आपसुकच यातून मानवी सेवा पुरविणाऱ्या स्थानिकांना रोजगार मिळेल, त्यांची आर्थिक भरभराट होईल, हे तर आलंच. सन एकोणीसशे बहात्तर नंतर प्रथमच रोरो बोट सेवेच्या माध्यमातून विजयदुर्ग बंदरात थेट जेटीवरती प्रवासी दाखल होणार आहेत. हे घडतंय ते साहजिकच मंत्री नितेश राणे यांच्या कल्पक विकासाच्या दूरदृष्टी बुद्धीमुळे. जलप्रवासाचा हटके थ्रिलिंग अनुभव देणारा रोरो बोट सेवेचा पर्याय नामदार नितेश राणे यांनी खुला केला आहे. सन एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर चाळीस वर्षांनी विजयदुर्ग बंदरामध्ये हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या दिवसात रोरो बोट सेवेला शुभारंभ होणार आहे. आणि म्हणूनच म्हणावंसं वाटतं, राणे है तो मुमकिन है.